नमस्कार. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मकरसंक्रांती आणि भोगी या दोन्ही दिवशी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे तीळ. तर आयुर्वेदामध्येही तिळाचे खूप मोठे महत्त्व आहे. आपल्याकडे तिळाचे दोन प्रकार मिळतात, एक म्हणजे पांढरे तीळ आणि एक म्हणजे काळे तीळ. तर ह्यापैकी मला बरेचसे पेशंट्स प्रश्न विचारतात की नक्की कोणते औषधी आहे किंवा आपण जे तेल वापरतो तिळाचं, तर त्याच्यामध्ये कुठलं तेल, कुठल्या प्रकारच्या तिळाचा उपयोग केला जातो. तर आपण जे आहारामध्ये म्हणजे आपण जे खायला वापरतो तर ते पांढरे तीळ वापरले जातात, पण आम्ही जे औषधामध्ये वापरतो किंवा तेल जे बनवलं जातं किंवा काढलं जातं तर ते काळ्या तिळाचं असतं. त्याच्यामुळे काळे तीळ जे असतात तर ते गुणकारी असतात आणि आयडियली जे लाडू आपण मकर संक्रांतीला खाल्ले पाहिजे तर ते पांढऱ्या तिळाचं न करता काळ्या तिळाचे केले पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये असणारं तेल आणि त्या तेलामधले असणारे काही महत्त्वाचे घटक हे तुमच्या सांध्यांना, हाडांना आणि तुमच्या शरीराला पोषक देणारं असतं. तर आपण जेव्हा आपण अभ्यंगासाठी तेल वापरतो तर ते काळ्या तिळाने तिळाचं काढलेलं तेल असावं. तीळ हे जे आहे तर हे जरी एकदम छोटे बिया त्या असल्या तरी त्याचं औषधी महत्त्व फार आहे. आपल्या हाडांना, स्पेसिफिकली आपल्या हाडांना खूप चांगल्या प्रकारे ते पोषण देतं, हाडांमधले झीज कमी करतं. तर ज्यांना ज्यांना हाडांचे विकार आहेत, जसं स्पॉन्डिलोसिस आहे किंवा ज्यांच्या हाडांमध्ये झीज झालेली आहे, ज्यांचे मणक्यांमधली गादी सरकली आहे किंवा गादी डॅमेज झालेली आहे, असे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पेशंट्समध्ये आपण तिळाच्या तेलाचा वापर करत असतो. आयुर्वेदामध्ये भरपूर सारे तेलांचा बेस हा तिळाचं तेल मध्ये बनवलं जातं. तर आपण जर ते तीळ जे आहे तर ते आपण जर कच्चे चावून खाल्ले सकाळी उपाशीपोटी, चावून तुम्ही ते फेकायला पाहिजे किंवा तुम्ही ते गिळू पण शकता. तर ते चावून खाल्ल्यामुळे त्याच्यातलं जे चावल्यामुळे जे पोषण किंवा जे तत्व निघतं तर ते आपल्या डायरेक्टली जाऊन हाडांना, सांध्यांना पोषण देतं. तिळाचा उपयोग जर तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे केला आहारामध्ये तर आपले केस खूप चांगले होतात, हाडांना बळकटी मिळते, आपल्या रक्ताभिसरण चांगलं होतं, रक्तातले अशुद्धपणा जे असतं तर ते निघून जातात, रक्त शुद्ध होतं. आपले जे मसल आहे त्या मसल मास वाढवण्यासाठी किंवा मसलमध्ये ताकद, मांसपेशीमध्ये ताकद वाढवण्यासाठी सुद्धा तिळाचा उपयोग चांगला होतो. थंडीच्या दिवसांमध्ये तिळाचं जर सेवन केलं तर तुमची त्वचा कोरडी पडत नाही, ड्रायनेस किंवा जे क्रॅकहिल्स वगैरे होतात किंवा आपली त्वचा जी कोरडी पडते किंवा सुरकुतल्यासारखी होते, तर तिळाचा तुम्ही अभ्यंतर आणि असं बाह्य जर अभ्यंगासाठी वापर केला तर तुमच्या शरीरामध्ये जे वॉटर कंटेंट आहे किंवा जे मॉइश्चरायझिंग कंटेंट आहे, जो स्मूथनेस आहे तर तो व्यवस्थित मेंटेन राहतो, रक्ताभिसरण चांगलं होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे काही प्रॉडक्ट लावायची गरज पडत नाही. दुसरं म्हणजे आपण मकर संक्रांतीच्या दिवसामध्येच फक्त अन्नामध्ये आणि पाण्यामध्ये तिळाचा वापर करतो, पण थंडीमध्ये, संपूर्ण थंडीमध्ये जर आपण अन्नामध्ये थोडेफार तीळ घातले किंवा पाण्यामध्ये जर आपण ते उकळून त्याचं जर पाणी प्यायलो तर आपल्या शरीराला एक चांगल्या प्रकारचं ऊब मेंटेन राहते आणि म्हणून ड्रायनेस किंवा सर्दीचे जे विकार असतात किंवा व्हायरल इन्फेक्शन्स वगैरे ज्या गोष्टी होतात तर ते होऊ देत नाही. सो तिळाचा वापर हा फक्त संक्रांतीला न करता आपण हेमंत ऋतू म्हणजे जे नोव्हेंबरपासून अगदी मार्चपर्यंत म्हणजे होळीपर्यंत ह्या संपूर्ण 2-2.5 महिन्यामध्ये जर आपण व्यवस्थित केला आणि तिळाचे लाडू जर आपण फक्त संक्रांतीला नाही पण इतर वेळेससुद्धा बाकीच्या घटकांसोबत जर आपण हे तिळाचे लाडू खाल्ले तर आपलं ओज आणि आपलं बल वाढायला खूप चांगली मदत होते आणि आपली इम्युनिटी वाढायला मग तुम्हाला वेगळं काहीच घ्यायची गरज पडत नाही. तुम्ही ह्या ज्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित तुमच्या डाएटमध्ये मेंटेन केल्या तर भरपूर पोषण तुम्हाला याच्यातनंच मिळतं. तीळ हे उत्तम प्रकारचं आणि नॅचरल सोर्स ऑफ कॅल्शियम आणि आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्याचं व्यवस्थित जर सेवन केलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कॅल्शियमचे टॉनिक किंवा गोळी खायची गरज नाही आहे. तुम्ही आपले हे नॅचरल घटक जे आहेत तर ह्याचा तुम्ही उपयोग तुमच्या आहारामध्ये करायला पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त अनेक घटक तिळामध्ये आहेत, पण आपल्याला जे युजफुल आहे किंवा आपल्या हाडांसाठी जे महत्त्वाचं आहे ह्याच्यासाठी म्हणून जरी तुम्ही तिळाचं वेगळ्या वेगळ्या प्रकारे सेवन केलं तर याचा खूप चांगला फायदा होतो. दुसरं म्हणजे अनियमित पाळी, इरेग्युलर मेन्सेसमध्ये ज्यांना पाळीचा त्रास आहे तर त्यांनी तीळ आणि साधा आपला गूळ असं नुसतं साधं एकत्र जरी खाल्लं तरीसुद्धा पिरियड्स यायला मदत होते. तीळ गरम असतात, त्याच्यामुळे ज्यांना पाळीमध्ये त्रास आहे की किंवा ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांनी थोडंसं प्रमाण सांभाळून खायला पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त बाकी लहान मुलांपासून सिनियर सिटीजन्सपर्यंत तीळ सगळ्यांनाही चालू शकतात. आजपासून तिळाचा, काळ्या तिळाचा स्पेसिफिकली वापर आपल्या आहारात करा आणि छानपैकी आरोग्याचं छान तुम्ही बूस्ट झालेलं बघू शकता. Thank you so much.